Solapur येथील माजी महापौर मनोहर सपाटे यांनी महिलेवर केलेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ मराठा समाजाची बदनामी होत आहे. तसेच मराठा सेवा संघ संचलित छत्रपती शिवाजी महाराज प्रशाला याचीही बदनामी होत आहे. त्यामुळे समस्त मराठा समाजाच्या वतीने बुधवार दिनांक दोन जुलै रोजी दुपारी साडेबारा वाजता हॉटेल शिवपार्वती येथे जोडे मारो आंदोलन करण्यात आले. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. या अनुषंगाने मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांना निवेदन देऊन सखोल चौकशी व कठोर कारवाई करून सपाटेवर एम पी डी ए अंतर्गत कारवाई व्हावी अशी मागणी संत मराठा समाज बांधवांनी यावेळी केली. तसेच हरिबाई देवकिरण प्रशालेच्या पाठीमागील समाजभूषण बाबासाहेब गावडे सांस्कृतिक भवन येथे मनोहर सपाटे यांचे नाव संतप्त मराठा बांधवांनी काढून जाहीर निषेध केला. या सांस्कृतिक भवनाला समाजभूषण बाबासाहेब गावडे हेच नाव द्यावे अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली. या दरम्यान दिलीप कोल्हे, राजन जाधव, माऊली पवार, अनंत जाधव, विनोद भोसले, अमोल शिंदे, पुरुषोत्तम बर्डे, सुनील रसाळे, किरण पवार यांच्यासह मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होता.
जो भ्रष्टाचार ह्या माध्यमातून केला, प्रत्येक तो शिक्षकाला भरती, शिपाई असू दे, शिक्षक असू देत, पंचवीस पंचवीस तीस तीस लाख रुपये ह्या देणगीच्या रूपाने सुरू केले, त्याचीसुद्धा चौकशी झाली पाहिजे. ही बी विनंती आम्ही मुख्यमंत्र्याला करणार आहे. याच्यावर प्रशासक जर नेमायचं असेल तर हे सगळं प-, प्रकरण बाहेर काढायचं असेल तर प्रशासक नेमणं हा गरजेचा विषय असल्यामुळं आता आम्ही आ-, त्याच्यावर प-, तीनशे पंच्याहत्तरचा गुन्हा का दाखल केला नाही, तीनशे शहात्तर, त्यासाठी बी आम्ही सी पीला भेटणार आहोत. सी पीला आम्ही का त्याच्यावर तीनशे शहात्तरचा गुन्हा दाखल केला नाही यासाठी विचारणा करणार आम्ही सी पी ऑफिसला जात आहोत.